बातमी आहे भंडारा जिल्ह्यातील लाखनी येथून. बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष Radheshyam Chandak, chief managing director doctor Sukesh Jhanwar, Komal Jhanwar, general manager Kailas Kasat यांच्या मार्गदर्शनाखाली Dhananjay Tirpude I T I college Lakhani येथे वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी पर्यावरणाचे महत्त्व यावेळी पटवून देण्यात आले. विभागीय व्यवस्थापक भंडारा गोंदियाचे अनिल वानखेडे यांनी वृक्षांच्या जीवनदायी भूमिकेबद्दल मार्गदर्शन केले. उपक्रमात कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन वृक्षारोपण केले. आंबा, पिंपळ, गुलमोहर, अशोक अशा विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड यावेळी करण्यात आली. बुलढाणा अर्बन बँकेच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या सामाजिक उत्तरदायित्वाचे पालन करत निसर्ग संवर्धनाचे महत्त्व अधोरेखित केले. उपस्थितांना वृक्षांच्या संवर्धनाचे वचन देण्यात आले. कार्यक्रमाच्या समाप्तीवर सर्वांचे आभार मानले गेले आणि भविष्यातही असे उपक्रम राबवण्याचे उद्दिष्ट व्यक्त करण्यात आले. Hansraj Ramteke, star Maharashtra news, Bhandara.